नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा अगदी प्रश्न बघताच क्षणी उत्तर मिळेल अशा स्वरूपाची 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांची माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग
मित्रांनो, आपण दशमान पद्धतीचा अवलंब करतो, ज्यात 1 ते 9 आणि 0 हे अंक आहेत. यांचा वापर करून कितीही मोठी संख्या तयार करता येते. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये ज्या संख्या आहेत त्या संख्यासुद्धा यांचा वापर करूनच बनल्या आहेत. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या 9 आहेत, तर 1 ते 100 मध्ये 2 अंकी संख्या 90 आहेत. आणि मित्रांनो, 3 अंकी संख्या एकच आहे, ती म्हणजे 100. अशा मिळून एकूण 100 संख्या आहेत. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये 1 हा अंक 21 वेळेस, 2 हा अंक 20 वेळेस, 3 हा अंक 20 वेळेस, तर 4, 5, 6, 7 हे अंकसुद्धा 20 वेळेसच येतात. 8 हा अंक 20 वेळेस, 9 हा अंक 20 वेळेस, तर 0 हा अंक 11 वेळेस आला आहे. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्या 10 संख्या आहेत, ज्यात 2 अंकी 9 तर 3 अंकी 1 संख्या आहे. 1 ते 100 मध्ये एकक स्थानी 1 ते 9 अंक असणाऱ्या संख्या 2 अंकी प्रत्येकी 9 संख्या आहेत. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये विषम संख्या 50 आहेत, ज्यामध्ये 5 एकांकी तर 45 2 अंकी आणि समसंख्या सुद्धा 50च आहेत, ज्यामध्ये 4 एक अंकी, 45 2 अंकी आणि 100 ही 3 अंकी संख्या आहे. मित्रांनो, यानंतर 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या आहेत. कोणत्या कोणत्या आहेत मग त्या? 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. मित्रांनो, बघा, चार्टमध्ये पिवळ्या रंगाने रंगवलेल्या मूळ संख्या आहेत. मित्रांनो, नंतर 1 ते 100 मध्ये संयुक्त संख्या 74 आहेत, ज्यामध्ये 3 अंकी 100 ही संख्या एकमेव संख्या आहे. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये 1 हा अंक मूळही नाही आणि संयुक्तही नाही. 1 ते 100 मध्ये जोड मूळ संख्या 8 आहेत. कोणत्या कोणत्या आहेत मग त्या? 3 आणि 5, 5 आणि 7, 11 आणि 13, 17 आणि 19, 29 आणि 31, 41 आणि 43, 59 आणि 61 आणि 71 आणि 73. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये वर्गसंख्या 10 आहेत. 1, 4, 9, 16, 25, 36, 49, 64, 81 आणि 100. आणि मित्रांनो, 1 ते 100 मध्ये त्रिकोणी संख्या 13 आहे. 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78 आणि 91. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये घनसंख्या 4 आहेत. 1, 8, 27 आणि 64. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये 1 ते 100 या संख्यांची बेरीज 5050 अशी आहे आणि 1 ते 100 मधील विषम संख्यांची बेरीज 2500, तर 1 ते 100 मधील समसंख्यांची बेरीज 2550 आहे. मित्रांनो, 1 ते 100 मध्ये सर्वात मोठी एक अंकी 9 आहे. सर्वात लहान एक अंकी संख्या 1 आहे, तर सर्वात मोठी दोन अंकी 99 आणि सर्वात लहान दोन अंकी 10 आहे. मित्रांनो, 100 ही एकमेव 3 अंकी संख्या आहे. धन्यवाद.